डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्ञानाचा अमृतकुंभ, भविष्याचा वेध घेऊन मोठ्या मेहनतीने देशहिताचा विचार करून सर्वसामान्यांचे अधिकार अबाधित ठेवणाऱ्या संविधानाची निर्मिती केली. समाजातील सर्व घटकांचा सारासार विचार करून लोकशाही राज्यव्यवस्थेचा अंगीकार करण्यात आला. केवळ जयंती व महापरिनिर्वाण दिन या दिवशीच महामानवांच्या विचारांची उजळणी न करता त्यांचे विचार अंमलात आणणं ही काळाची गरज बनली आहे. आजच्या परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाज्वल्य विचारच देशाला तारू शकतील, असं प्रतिपादन मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलं. विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथे आयोजित महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित बालसभेत मार्गदर्शन करीत होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. आभार अध्यापक निलेश राजाराम माने यांनी मानले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.